मित्रांनो, आताच थोड्याच वेळापूर्वी कडावचा राजा आणि सोबत होता पुष्पा, पुष्पा आणि कडावच्या राजांनी शर्यत जिंकली आहे आणि आपण जल्लोष पण बघितला, अत्यंत सुंदर. आणि आपला बघा किती सारी पब्लिक आहे समोरच्या साईडला आणि हे सर्व मित्रप्रेम तसेच बैलावरचं प्रेम आहे. भाऊ पण आहे आपला, सबस्क्रायबर आहे ना भाऊ, बरोबर. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल आणि नियोजनाबद्दल?
आजच्या शर्यतीचं म्हणजे माझं 20-22 वर्ष आली मी शर्यती क्षेत्रात आहे. माझा आजचा दिवस म्हणजे खूप आनंदाचा आहे आणि माझ्या राजाने माझं जे आज नाव नेऊन ठेवलं आहे, म्हणजे राजाने माझं गेले भले सतत 2 वर्ष माझा राजा नाव करतोय माझं, पण आज एकच रेस राहिलेली, एकच बैलाची रेस, एकच मथुरची रेस राहिली होती फक्त माझी कराची, ती पण इच्छा पूर्ण केली. मैत्रीपूर्ण आमची रेस झाली आणि राजाने खूप मोठं मला नाव करून दिलं.
दादा नक्कीच समोरची जरी मैत्रीपूर्ण शर्यत आपली झाली पण समोरची गाडी पण खूप मोठी होती. मथुर मेहबूब, महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी आणि त्याच्यानंतर आपण हा विजय प्राप्त केला आहे. जल्लोष तर खूप चांगला केला आणि त्याच्यानंतर पण दादा मी बघितलं तुम्हाला की तुम्ही सर्वांना सांगत होता, बाबा शांत बसा, शांत बसा. काय सांगाल तुमचं याच्यामध्ये तुम्ही मैत्रीचं प्रतीक दाखवलं आहे.
कसं आहे माहिती आहे का, राहुल भाई माझे खूप म्हणजे माझे खूप जवळचे मित्र आहेत. <clears throat> थोडंफार काहीतरी कधी जर कुठं म्हणजे बोलण्यामध्ये माझ्याकडनं चुकलं असेल का नसेल काय मला माहीत नाही आहे, पण माझे खूप मी त्यांना खूप मानणारा माणूस आहे. आणि माझं म्हणजे बैलगाडी क्षेत्रामध्ये कसं असतं, <clears throat> थोडा रागरूस होतो आणि मी कधी नाही म्हणजे कसं असतं, जल्लोष असतो, थोडाफार आनंद होतो आणि त्याच्यामध्ये काय चुका होतात, टाळी एका हाताने वाजत नसते, टाळी ही दोन्ही हाताने वाजत असते.
बरोबर दादा.
तर म्हणून मला सांगायचं होतं का बाबा तुम्ही शांत बसा, माझ्या भावाची रेस झाली आहे माझ्याबरोबर, म्हणून तुम्ही जल्लोष जास्ती करू नका. मला ते म्हणजे वाटत नव्हतं का एवढा जल्लोष करावा नाही, पण त्यांचा आनंद, तालुक्याचा परिसराचा आनंद खूप मोठा होता आणि एक नंबरच्या गाडीची रेस झालेली आज, त्यामुळं आज बऱ्याच जणांना जल्लोष झाला, जल्लोष केला त्यांनी, त्यांना आनंद झाला. म्हणून मला म्हणजे मला आवाजच निघत नाही. आता मी 2-3 बाईट दिल्यात, आता ती तुमची चौथी पाचवी बाईट असेल ही मला तर वाटतंय. त्याच्यामध्ये मला म्हणजे तुम्ही आता बोललेत का द्याच, म्हणून मला आवाजच निघत नाही आहे. आणि मला खूप मोठं माझं म्हणजे माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आता बस माझ्या बाहेर राजाने खूप मला काही मिळवून दिलेलं आहे आणि खूप मला केलेलं आहे. आता काही अपेक्षा राहिलेली नाही माझ्या राजाकडनं, खूप माझं चांगलं. आणि माझी जे सोडणारी जी माझी टीम आहे, महाराष्ट्र दोस्ती ग्रुप, आमची DSP group Maharashtra, आम्ही DSP group, परत भोपर ग्रुप शिळगाव, चिंचोली अरुण ड्रायव्हर त्यांचा सायनर ग्रुप अरुण ड्रायव्हर चिंचोलीकर, परत त्याच्यानंतर खोनीकर, त्याच्यानंतर आता नांदोलीकर, नांदोलीवाले, हे माझे मला त्यांचं खूप मोठं सहकार्य, खूप सर्वात मोठं मोला सहकार्य आहे. आणि माझे सगळ्यात मोठे म्हणजे मी ज्यांना भाऊ मानतो माझे गणेशदादा आणि वैभवदादा पवार आणि आमचे एक भाऊ, मोठे भाऊ निलेश सांगळे आणि आमचे एक मोठे भाऊ संजयदादा पवार, त्यांची मागे 3-4 महिन्यापूर्वी आम्ही घाटावर गेलो होतो, तर ते थोडं ॲक्सिडेंट झालं होतं, गाडीने थोडं ठोकलं होतं. त्यांचा म्हणजे पूर्ण मला त्यांच्याविषयी म्हणजे मला ते पाहिजे होते आज मला इथे रेसमध्ये माझ्यासाठी, कारण की त्यांचं सर्व मोल आहे, सर्व सहकार्य आहे आणि माझी कडावमधली टीम खूप म्हणजे मला खूप सहकार्य करते. आणि मला ते संजय दादा दादा आज माझ्या पाहिजे होते. माझी खूप इच्छा आहे का त्यांनी रेसला यावा. मी त्यांना बोलतो सतत का तुम्ही या, पण ते जरा घाबरतात. थोडा हाताला शोल्डरला त्यांचा क्रॅक गेलं होतं, त्यामुळं खूप मोठी दुखापत झाली होती. थोडं घरला त्यांना पाठवत नाही, पण त्यांच्या घरच्यांनी पाठवावा. मी तुमच्या मुलाखतीमध्ये सांगतो का आम्ही 20 वर्ष, 20-22 वर्ष त्यांच्या सहकार्य गणेश दादा असतील, ते असतील, निलेश सांगले असतील, इम्रान असेल, आमची गावाची पूर्ण टीम आहे, यांच्या सहकार्यामुळं माझं एवढं पूर्ण मोठं नाव चाललं आहे. मी तुमच्या चॅनल थ्रू मी सांगतो, त्यांच्या घरच्यांना एक विनंती करतो का संजय बुवा, संजय पवार म्हणजे संजय बुवा बोलतो त्यांच्या गावातले, मी संजय भाऊ बोलतो त्यांना, त्यांना माझ्याबरोबर मैदानामध्ये पाठवावा. एक मी माझी रिक्वेस्ट तुम्हाला सांगतो का मला त्यांच्याबरोबर त्यांच्या मला त्यांच्या माझ्याबरोबर त्यांना पाठवावा.
नक्कीच मित्रांनो, जे कोणी बघत असतील, ज्यांच्या कोणच्या ओळखीचे असतील ना नात्यातले असतील, शेअर करा व्हिडिओ आणि त्यांच्यापर्यंत जाऊया. दादा, येऊया राजाकडे. मी आताच थोड्या वेळापूर्वी म्हणजे राजाची शर्यत होण्यापूर्वी गेलो होतो राजाकडे. पाठीवर बघितला गटपास झालेला, नक्कीच नामांकित असं बैल. काय सांगाल घाटावरती काय काय नाव केलेलं आपल्या बैलानं?
आत्ताच बैल 3-4 तारखेला बैल घाटावर गेला होता आणि 3 तारखेचं मैदान होतं म्हणून मी थांबून ठेवला होता. मैदानाचं परमिशनचं मागं पुढं चाललं होतं म्हणून मी बैल थांबून ठेवलेला. पण मग 3 तारखेला मी बैल पाठवायला उतरणार नव्हतो, पण माझं थोडं पायऱ्याचं मागं पुढं झालं. तर अचानक मी बैल कराड रात्री 12:30ला 12ला बैल भरला मी आणि परवा रात्री 12ला भरला आणि बैल कराड परत आला, परत मागं पाठवलेला बैल मी. माझे पिंटू भाऊ त्यांना सांगितले का मला बैल पाठव, बैल पाठव का बाबा तू ये घेऊन इकडे, तू पण ये आणि आपल्याला पायरा बघू कुठला तरी काहीतरी. माझा पायरा झाला होता थोडा, तो काही कारणास्तव पायरा कॅन्सल झाला. मग मी रामशाह साहेबांना बोललो का त्यांचा पण पायरा काही कारणास्तव कॅन्सल झाला. मग आमचा तो पायरा झाला पुष्पाचा ना आमचा. आणि बैल रात्री 12, 12:30ला बैल निघाला आणि सकाळी 7ला बैल आला. काल अख्खा दिवस बैलाने आराम केला आणि आमची रेस करायची असं इच्छा नव्हतीच, म्हणजे आज रेस जायला पाहिजे, कारण की कसं असं गावावर मैदान म्हटलं तर थोडंसं मागं पुढं भीती असते, म्हणून आमची इच्छा नव्हती. पण अचानकपणे आम्ही ती रेस केली आणि माझं खूप मोठं नाव बैलांनी केलं. आणि या महिन्यामध्ये बैलांनी तीन बाईक मला मिळवून दिलेल्या आहेत वरती घाटावरती 3 बाईक झाल्यात मला.
दादा
आणि
नक्कीच दादा, खूप जास्त मोठं काम केलेलं आहे आपल्या बैलाने. दादा, पेहऱ्याचं म्हटलं तर पुष्पा होता आणि तुम्ही याच्या अगोदर म्हणजे पुष्पासोबत कधी पळाला नव्हता, एक फेरा टाकला होता.
हो,
काय दिसलं त्या फेऱ्यामध्ये की तुम्ही लगेच नाव फिरवलं?
मला अंदाज एकच होता का उजवी पुष्पा खूप पळणार. मी डामशे साहेबांना खूप सांगत होतो, तुम्ही डावीने बैल झुपू नका, बैल आपला उजवीने पळतो, तुम्ही डावीने टाकू नका, ते डावीने पण पळवायचे. पण मला खूप त्या बैलावर विश्वास होता का बैल उजवीने बैल टॉपच पळणार आणि त्या बैलाने आज करून दाखवलं.
दादा, एक नामांकित असं मैदान आपल्या कर्जत तालुक्यामध्ये भरवलं.
आपली ही जी स्पर्धा आहे ना, त्याला खूप मोठी आपली जी संस्था आहे ना, त्याच्यामुळे हे सर्व नियोजन झालं. काय सांगाल आपल्या बैलप्रेमी सेवाभावी संस्थाबद्दल? कारण का आज मैदान पण होते दुसऱ्या ठिकाणी, खिडकाळी या ठिकाणी होते.
कसं आलं माहिती आहे का तुम्हाला सांगू का, आज इथे परमिशनचं मैदान होतं. रात्री 12 वाजता बऱ्याच जणांनी सांगितलं का परमिशनचं मैदान नाही आहे आणि हे झालं ते झालं. माझं तर मत होतं खिडकालाही मैदान होऊ द्या, कारण की आमच्याकडे कर्जत तालुक्यामध्ये खूप छोटे गाड्या मालक आहेत. पण त्यांच्यासाठी मी बोलत होतो, कारण की 15 दिवस रायगड आणि 15 दिवस ठाणा, मग 15 दिवस रायगडमध्ये मैदान रायगडमध्ये झाली तर माझे छोटे शेकडे मालक आमच्या तालुक्यातले पळू शकतात. तर आणि जर ठाण्यामध्ये चालू झालं तर बोनील झाली, उसाटणा झालं, हे मैदान झालं तर 3000 रुपये टेम्पो भाडं लागतं. त्यांची शरत होते 5-5 हजाराची आणि 3000 टेम्पो भरून 5 हजारांनी हे जाऊ शकतात का? म्हणून याच्यासाठी मी सांगत होतो का खिडकालीचं मैदान होऊ द्या, गाड्या आपल्या सगळ्या इथे येणार, कारण की आपलं परमिशनचं मैदान आहे. आपल्या अध्यक्ष संदीपभाई माळी, खजिनदार अविनाश शेठ पवार, पप्पू शेठ पाटील मांगरूळ ह्या सर्व माझ्याशी बोलणं सर्व इकडे येणार होते, कारण परमिशनचं मैदान असल्यामुळे त्यांना इकडे येणंच होतं. त्यामुळे ते मला बोलत होते बघ, पण तालुक्यातील लोक बरेच जण बोलत होते नाही तुम्ही मोठ्या गाडीवाले आहेत ना, तुम्ही इकडे करून देत नाही, तुम्ही मोठे छकड्यावाले आहेत. मोठा छकडावाला मी नाही आहे, मी खूप छोटा छकड्यावाला आहे. तुमच्या सहकार्याने, तालुक्याच्या सहकार्याने मी पुढे गेलेलो आहे. मला तालुक्याचा विचार करायचा आहे.
दादा नक्कीच त्यांनी
तालुका कमिटीने पण मला खूप सहकार्य केलं, तालुका कमिटीने पण मैदानामध्ये खूप आज सहकार्य केलं. रायगड कमिटीने पण आम्हाला खूप सहकार्य केलं, ठाणा रायगड कमिटीने पण खूप सहकार्य केलं. त्यामुळं रायगड ठाणा कमिटी आणि रायगड कमिटी आणि कर्जत तालुका कमिटीचे मी आभार मानतो. का मैदान छान केलं. थोडंफार कधीतरी गाव कमिटीनी, जे गावातल्या मार्केटच्या कमिटीने थोडंफार मागं पुढं काय चूक भूल झाली असेल तर त्यांच्याबद्दल सॉरी, मी माफी मागतो. थोडंफार कोणाला बाजूला करण्यामध्ये दगड माती उडून मारणं थोडंफार काय झालं असेल तर त्याच्याबद्दल मी सॉरी मागतो. कारण की मी खूप जणांना बोलवतो का मी पाया पडतो तुमच्या, तुम्ही सहकार्य करा, सहकार्य करा, पण पब्लिक काय ऐकत नव्हती. पण माझ्या हिशोबाने का बाकीचे मैदान त्यांच्यापेक्षा खूप मैदान सहकार झालं. सट्टेवाले खूप मध्ये येतात, तुम्ही पण बघितलंय का किती सट्टेवाले मध्ये असतात. आज किती कंट्रोल करता प्रयत्न केला, पण कंट्रोल करणं हे म्हणजे घायचं काम नाही आहे.
बरोबर दादा. जेमतेम दादा 80 ते 90% बॅरिकेशन आणि तेवढीच चांगलं नियोजन आणि सुट्टीला देखील, सुट्टीला ना बरेच वेळा बघतो आपण की सुट्टीला माणसं ऐकतच नाही, पण नक्कीच एवढे जास्त होल्डेंडर मोठ्या प्रमाणात होते आणि नियोजन पण खूप चांगलं होतं.
हो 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 हो.
आणि ऐन मोक्यावर खिडकालीचं मैदान कॅन्सल केलं त्यांनी आणि तुम्हाला शुभेच्छा देखील दिल्या का म्हणजे ठीक आहे, आपला इकडे रितसर मैदान होणार आहे त्याच्यामुळे आम्ही कॅन्सल करतो. कशा प्रकारे धन्यवाद द्याल त्यांना?
त्यांचं खूप मी धन्यवाद करतो. पण माझं खूप म्हणणं होतं का मैदान उदे, का मैदान उदे तर कर्जत तालुक्याच्या कमिटीसाठी मैदान होते, तालुक्यासाठी मैदान होते. आता तालुक्यातल्या लोकांना हेच कळत नाही का तुम्ही एवढ्या लांब 3000 4000 भाडं भरून जाणार आहेत का?
बरोबर दादा.
आणि मार्केवाडी जे बाबूशेठ घारे आणि जे मार्केवाडी गावातलं ग्रामस्थ, त्यांचं मी खूप आभार मानतो. खूप छान सहकार्य केलं त्यांचे. मी आयोजकांच्या आयोजनाचे धन्यवाद, आभार मानतो. आणि कर्जत तालुका कमिटीने सहकार्य केलं, त्यांचं सहकार्य, रायगड कमिटी, रायगड ठाणा कमिटी त्यांचंही सहकार्य करा, खूप धन्यवाद, त्यांचाही आभार मानतो.
दादा, बाबू शेठबद्दल बोलाल तेवढं कमी, कारण का जेमतेम 10,000 लोकांसाठी मोफत सरबत ठेवलेली होती. आपण बऱ्याच ठिकाणी बघतो, मला तरी वाटतं महाराष्ट्रामध्ये एकमेव ठिकाण असं असेल कर्जत तालुक्यामध्ये आज हा मार्केवाडी मैदान झाला, इथेच मला बघायला भेटली. पाणी तरी बऱ्याच ठिकाणी असतं, पण सरबत काय सांगाल त्यांच्याबद्दल, कसे आहेत व्यक्तिमत्व?
त्यांनी आयोजन खूप छान केलं होतं आणि ते सारखे मला सतत करून फोन करून मला विचारत होते, डामशे साहेबांना विचारत होते, आप्पा गायकवाड असेल, गणेश चाडा असेल, आकाश खडे असतील, कर्जत तालुका कमिटी असेल, कसं करायचं काय करायचं, त्यांना आम्ही सर्व सहकार 2 दिवस सतत आम्ही इथे येऊन सहकार्य केलं, त्यांनी पण आमचं ऐकलं म्हणून त्यांचे आभार. आणि त्या गावातील माझे त्यांचे पुतणे प्रवीण घारे, त्या बाबू शेठ त्यांचे पुतणे, ते माझ्या सहकारी आहेत माझे आणि सतत माझ्याबरोबर असतात. राजेश झाला, प्रवीण झाला, राजेश झाला, अक्षय झाला आणि संदेश शेळके, हे खूप सहकार्य असतं यांचं मार्केवाडी गावचे. थोडंफार त्यांचं 2 शब्द घ्या, माझी खूप इच्छा आहे का प्रवीणनी 2 मिनटं काय दोन शब्द त्यांचा घ्या.
तर दादा, मी तुम्हाला राजाबद्दल विचारणार आहे का मधल्या कालामध्ये असं सांगत दादा बोलत होते की राजा बॅकफूटला होता, म्हणजे I think पायाला लागलेला असं काहीतरी विषय होता, काय विषय होता नक्की तो?
राजा एकेकाली भरपूर आजारी असं, आजारी म्हणजे राजा लंपी झाली, लंपीतनं राजा सावरतो नाही तर राजा फक्त 3च पाय टेकायचा, एक पाय पुढचा टेकत पण नव्हता. त्यानंतर आम्ही सोनूदादाकडे रोज 11 ते 11, 12 ते 12 वाजता रात्री जायचो. आम्हाला कोणी बोलला अरे हे औषध दे, हे झाडापाल्याचं औषध दे, त्याच्याने तो बरा होईल. आम्ही कितीतरी लांब जायचो गाडी घेऊन, तो औषध सोनूदादापर्यंत पोचवायचो जेणेकरून राजा बरा होईल. राजा ज्या दिवशी बरा झाला त्या दिवशी प्रथमतः रेठरे धरणची पोरं असेल त्यांनी पण खूप मेहनत घेतली, सोनूदादा असेल, कडा हे गणेशदादा असेल, असे अनेक अशी माणसं असतील का ज्यांनी राजा बरासाठी एवढे प्रयत्न केले का ज्यांना जे समजतंय जे गावठी औषध ते त्यांना आणून राजापर्यंत पोचवत होतं. ज्या दिवशी राजा आमचा बरा झाला, पाय टेकायला लागला, आम्ही एवढा आनंद होतो. त्याच्यानंतर राजाने आमची एक शर्यत केली. नंतर राजा त्या दिवशी थोडा कमी पळाला, कमी आम्हाला दुःख नव्हतं कमी पळाला, पण शर्यत झाली. त्यानंतर राजा रेठरेधरणची पोरांचं आम्हाला वरती बैल पाठवा वरती. त्याच्यानंतर आम्ही 2-2 महिने रेठरेधरण इथं पाठवला आणि ज्या रुटीनला 2022ला जो राजा पळायचा तो राजा पुन्हा आमचा त्यांनी पळून दिला. प्रथमतः त्यांचं मनापासून आभार मानतो, कारण त्या पोरांनी आम्हाला शब्द दिलता तर तुम्ही काही करू नका, जो राजा पळतोय त्या राजाला आम्ही पुन्हा मुंबईमध्ये त्या स्पीडला उतरू. आणि खरंच मनापासून त्यांचा धन्यवाद का जो शब्द त्यांनी केला तो शब्द आज त्यांनी पाळला. एवढा आनंद होतोय आज गाव विचारून शोधणे.
दादा, नक्कीच आनंद ना बघितला, संपूर्ण मला तरी वाटतं संपूर्ण आपला गाव आला असेल हा आनंद साजरा करण्यासाठी.
गावातली तर लोक सोडून द्या, पूर्ण परिसर असेल, कर्जत तालुका असेल, प्रत्येक माणसाच्या लहान थोर मोठ्या प्रत्येकाची इच्छा होती आज ती राजाने पूर्ण केली ना. जो तो आज जी शर्यत झाले तो आज घरी जाऊन कमीत कमी 20-20 25-25 वेळा यूट्यूबला नक्की बघेल. ही अविस्मरणीय शर्यत असेल, कारण गेल्या वर्षी जेव्हा लास्टला एंडिंग होता पावसाला, एक आमची शर्यत झाली ती उसटण्याला, तर रात्री एवढा अंधार होता, हीच शर्यत या टायमाचा अंधार होता, त्या टायमाला आमची गाडी जवळजवळ 2 चकडा लेट सुटली.
सुटली तर सुटली, सोनूदादा सुट्टीला होता, सोनूदादाला बैलांनी उडवला. सोनूदादा पण पब्लिकमध्ये गेला, आम्हाला माहीत नाही. आम्ही निराश होऊन चाललेलो का जेणेकरून गाडी आता दोन चकडा मागं पलते, पुढं काय होईल. आणि आम्ही जो पुढं गेल्यानंतर जो राजाचा स्पीड होता, राजाने तोच स्पीड कव्हर करून एक छकड्यात गाडी मारली. त्या त्या छकड्यासारखी आज गाडी त्या स्पीडला आज जी गाडी पळाली त्याबद्दल आम्ही खरंच त्या राजाच्या ऋणी आहोत.
तर दादा, बैलप्रेमी सेवाभावी संस्था आहे आपली, त्यांनी नक्कीच आता तुम्ही सांगितलं की अंधारात शर्यत झालेली तेव्हा आणि आता जे नियम लागू केलेत कितवर योग्य आहेत, किती चांगले आहेत?
अतिशय सुंदर नियम आहेत, कारण पहिले बघितलं गेलं शेप चावणं, टोचा मारणं, बैल गरम करताना अनेक अनेक प्रकार करणं. पण आज ज्या प्रकारे ज्या सेवाभावी संस्थांनी जो हे घेतला आहे ते अतिशय खूप सुंदर आणि त्यांचं अतिशय मनापासून आभार, जेणेकरून अनेक बैलगाड्यांना त्रास होत नाही.
तर दादा, काय सांगाल राजाबद्दल, बैलाबद्दल आणि काय वाटतं तुम्हाला राजा बैलाबद्दल?
कसं आहे, आम्ही घाटावर शर्तीनं असो किंवा कुठे पण असो, आम्ही मी तर घरात कधी आम्ही दोन तीन पोरं 3ला तर 3ला रात्री उठून सोनवाजाकडे जायचो. आम्हाला गावातनं, माझ्या गावातनं तर बरीच अशी लोकं असायची का हिणून दाखवायची. एखाद्या समजा गटाला मार खाल्ला, सेमीला मार खाल्ला तर त्यांचे जवळजवळ 10-10, 15-15 कॉल आम्हाला असायचे का रे गटाला मार खाल्ला, म्हणजे ते आम्हाला हिणून दाखवायचे. पण आज माझ्या गावावरती जो मैदान झाला आणि त्या गावावरती महाराष्ट्रातली नंबर 1 जोडी, म्हणजे आज माझ्या मैदानात महाराष्ट्रातली नंबर 1 जोडी माझ्या राजाने मारून दाखवली. अतिशय एवढा आनंद झाला. आज जे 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 लोक आम्हाला हिणून दाखवायचे, जे मित्र असतील आमचे, तर मित्रच ते, मित्र म्हणा, भाऊ म्हणा, अनेक असे मित्र असतील जे आम्हाला जे आमचे सहकारी, म्हणजे आम्हाला हिणून दाखवायचे का तुमची गाडी पडली, तुमच्या गाडीने मार खाल्ला, तुमच्या गाडीने. पण आज त्यांच्यासमोर जो स्पीडनी राजाने जी गाडी मारली महाराष्ट्राची, खरंच त्यांची बोलती बंद केली. आणि एवढा आणि त्यांनी पण खूप सारे सहकार्य केलं आम्हाला, पब्लिक बाजूला करणं असेल, हे करणं. पण आज त्यांच्यासमोर जी जी गाडी राजाने मारली, अतिशय मनापासून खूप आनंद झाला.
गणपती बाप्पा!